नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. भिवंडी येथील काल्हेर भागात अनैतिक संबंधातून प्रियकराच्या मदतीने महिलेने तिच्या पतीची हत्या केल्याचा प्रकार समोर आला. ठाण्यात 2.5 वर्षाच्या मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न, वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिंदे फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेते यांची मागणी. डोंबिवली पूर्वेतील सागाव भागातील 2 अल्पवयीन मुलींचा विनयभंग करणाऱ्या नराधमाला मानपाडा पोलिसांनी नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील एका गावातून अटक केली आहे. भिवंडी येथील अनाथ आश्रमात एका 2.5 वर्षाच्या मुलाचा चटके देण्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. बदलापूरच्या शाळेच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल, लैंगिक अत्याचार प्रकरणात SITची कारवाई. धोधो पावसात ठाकरे गटाचे आंदोलन, राज्यभर मूक आंदोलन करण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतला आहे. त्या अनुषंगाने शिवसेना पक्षाकडून दादरमधील शिवसेना भवन जवळ आंदोलन केले. त्यावेळी सरकार विरोधात तीव्र निदर्शन करण्यात आली. 2 वर्षाचे आगाऊ भाडे झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाने जमा करण्याच्या निर्णयामुळे आता अनेक झोपू योजनांची कामे ठप्प झाली. नाना पटोले यांनी आज मुंबईत माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांना उच्च न्यायालयाच्या या निर्णयाबाबत विचारण्यात आलं. या संदर्भात बोलताना त्यांनी राज्यातील शिंदे सरकारवर जोरदार टीका केली. बदलापूरमधील अनेक पक्षांनी दहीहंडी रद्द करण्याचा निर्णय घेतला. बदलापूरमधील लहान मुलींवरील अत्याचार झाल्याने सर्वच बदलापूरकरांचे मन सुन्न झाले आहे. या मुलींना न्यायालयात न्याय मिळेपर्यंत दहीहंडी साजरी करता येणार नाही म्हणून दहीहंडी रद्द करण्यात आली आहे. बदलापूर घटनेवर पोलिसांचा हलगर्जीपणा आला उघडकीस. गुन्हे 2 मात्र FIR एकच करण्यात आली. न्यायालयाने सुनावल्यानंतर मात्र आता 2 स्वतंत्र FIR नोंदवल्या असून त्या अनुषंगाने तपास सुरू करण्यात आलाय. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.